नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. बिरवाडीतील नामांकित फोटोग्राफर राजू साळुंके यांचा चिरंजीव बेपत्ता. बिरवाडी शहरातील नामांकित फोटोग्राफर राजू साळुंके यांचा चिरंजीव काल सायंकाळी 6:30 वाजल्यापासून बेपत्ता झाला आहे. मुलाचे नाव ओंकार राजू साळुंके असून काल 6:30 ते 7 वाजण्याच्या सुमारास घरातून बाहेर पडला आहे, पण अद्याप तो घरी परत आला नाही. त्यामुळे बिरवाडी परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. राजू साळुंके यांचे मूळ गाव कुंभेशिवतर आहे. सध्या बिरवाडीतील नक्षत्र कॉम्प्लेक्स येथे ते वास्तव्यास आहेत. ओंकार हा अंगाने सडपातळ व वर्ण गोरा आहे. कोणाला आढळल्यास 8793649964 आणि 8412072653 या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. सदर घटनेची माहिती महाड MIDC police स्टेशनला देखील कळवण्यात आली आहे. बेपत्ता ओंकार हा 22 वर्षीय तरुण आहे. हा तरुण व्हाईट कलरची विक्रांत दुचाकी घेऊन गेला आहे. दुचाकी क्रमांक MH 06 BQ 8176 ही आहे. कोणाला आढळल्यास त्वरित संपर्क साधावा.